नमस्कार मुझे आपना करतो। एक विशेश बात मी शाही खेरडकर समाचार समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूयात एक विशेष बातमी

तुम्ही आम्हाला दिलेल्या योगदाना आहे तुमचं योगदान तुमचं मार्गदर्शन तुमचा सल्ला हे नेहमीच आमच्यासाठी नेहमीच फायदेशीर आहे तुमच्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळते आम्हाला ऊर्जा प्रदान करता आणि म्हणून हा सत्कार तुमचा करत असताना आम्हाला अत्यानंद होत आहे त्रिपूर तालुका क्रिकेट असोसिएशन आणि आपलं नातं काय आहे हे सर्वांनाच ज्ञात आहे मात्र त्यातही आपण दिलेलं योगदान हे देखील अधोरेखित करण्यासारखं आहे आणि म्हणून आपण आमदार झाल्यानंतरचा हा सरकार हा आपला सरकार आहे म्हणून आपण या पुढे देखील मतदारसंघासाठी त्या प्रत्येक नागरिकासाठी म्हणून तर हा सत्कार आहे मागच्या पर्वामध्ये पहिला टर्म आणि दुर्तास सरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन सर आपले मनपूर्वक आभार यानंतर कुणीच एखादी मागणी केली आणि ती पूर्ण झाली नाही असं आजवर झालेलं नाही आणि यासाठी आदरणीय विशाल भोसले सर यांचं यांची भूमिका अत्यंत महत्त्वाचे असते आणि प्रत्येक स्पर्धेला मग ती कबड्डी स्पर्धा असू द्या क्रिकेट स्पर्धा असू द्या सांस्कृतिक उपक्रम असू द्या प्रत्येक उपक्रमामध्ये सर स्वतःहून उपस्थित राहतात त्या आहेत आपल्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना नक्कीच चांगल्या पद्धतीचं एक मार्गदर्शन प्राप्त होईल इथली कृषी क्रांती जी आहे ती घडेल यासाठी म्हणून आपलं महत्वपूर्ण योगदान आम्हाला प्राप्त होईल आपलं मनपूर्वक अभिनंदन अनिरुद्ध निघाले या ठिकाणी हा सन्मान होईल कृषी प्रवाह आपल्या शुभ शिक्षिकाजी मोदी यांचा सन्मान करा पुढील सन्मान महेश वाजे पी डब्ल्यू चे ठिकाणी डी चे अधिकारी सन्मान्य महेशरजी दाभोळकर यांना विनंती करतो की आपल्या एक संवेदनशील आणि कर्तव्य यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे त्यानंतर पुढील सन्मान दिशाताई दाभोळकर यांचा या ठिकाणी होत आहे मी विनंती करतो की आपल्या शिवास आपण दिशा दाभोळकर यांचा सन्मान करायचा आहे पुढील सन्मान समीर काजी एक ध्येयवाडा तरुण प्रत्येक नागरिकाच्या समस्येला धावून जाणारे सामान्य समीरजी काजी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे पुढील सन्मान जो आहे तो नाना भाडिक आमचे प्रमुख मार्गदर्शक यांचा देखील या ठिकाणी सदस्य योगीजी बांडांगे यांच्या शुभ नाना माणिक यांचा सन्मान आहे होत आहे या ठिकाणी सन्मान करायचा आहे आणि अशा पद्धतीने हा सन्मान एका दिवसात पंधरा बॉल टाकायला लावतात आणि पंधरा बॉल खेळायला लावतात यामुळे होते कसं की त्या मुलाचा स्किल समजत नाही निवड करताना मॅचेस होणं गरजेचे त्या मॅचेस तालुका स्तरावरचे टीम तिथे जिल्ह्याला जाऊ हो दे आणि जिल्ह्यामधून टीम निवड होते यासाठी सर तुम्ही शासन लेव्हलवर आणि रोहित पवार यांचे तुमचे संबंध चांगले आहेत आपले किरण सामंत साहेब यांच्याशी देखील संबंध चांगले आहेत तुम्ही जर हा विषय त्यांच्याजवळ मांडलात तर नक्कीच आपल्या मुलांना दर्जेदार संघ तयार होईल रत्नागिरीचा आणि नक्कीच आपण महाराष्ट्र लेव्हलवर देखील धडक मारू एवढी मुलांच्यात कोवत आहे परंतु मुलांना जे पद्धतीने क्रिकेट खेळायला पाहिजे ते मिळत नाही दुसरं सर माझी एक मागणी आहे शिवसाहेब तुमच्याकडे देखील मी अशी मागणी केली की हे फीज जे आपण तयार केले त्या फीजचं मेंटेनन्स खूप खूप महत्वाचं आहे आणि ते मेंटेनन्ससाठी तुम्ही असोसिएशनच्या तरी ताब्यात द्या नाही तुमच्या नगरपालिकेने तुम्ही जरी ताब्यात घेऊन ते केलं कारण का रोज त्याला रोलिंग करणं रोज त्याला मेंटेनन्स करणं रोज पाणी मारणं या सर्व गोष्टी आहेत तर शिवसाहेब एक आग्रहाची विनंती आहे की आम्हाला जर स्प्रिंकल जर अंडरग्राऊंड तुम्ही पाण्याचं कनेक्शन करून दिलं तर आम्ही असोसिएशनच्या वतीने आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुम्हाला शब्द देतो दे की त्याचा मेंटेनन्स राखण्याचा प्रयत्न शंभर टक्के आमच्या लेवलवर आम्ही करू परंतु तुम्ही साथ दिली की आम्ही त्याला प्रतिसाद शंभर टक्के देऊ एवढं चांगलं ग्राउंड सरांनी बनवलंय त्या साठी जेवढी काही असोसिएशनच्या पदाधिकारी मेहनत घेत आहेत त्याच्या दुप्टीनं मेहनत घेऊ आणि टेनिस क्रिकेट पण जागला पाहिजे टेनिस क्रिकेटसाठी पण आम्ही वेगळा पिच तयार केलेला आहे त्यांना देखील आम्ही जे काही सहकार्य आमचं दोघांचाही संबंध चांगले आहेत त्याच्यामुळे त्यांना खेळण्यासाठी जे जे काही का मला पेडणकर साहेबांनी ज्याप्रमाणे आदेश दिले की हे ग्राउंड चेकायचेक करून घ्या आम्ही त्या पद्धतीनं असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी गेली आठ दिवस आम्ही ग्राउंड कर अजून काही अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये असल्यामुळं थोडंफार ग्राउंड मध्ये घाण दिसते ती देखील ह्या दोन आठवड्यामध्ये आम्ही काढून घेऊ फील्डचं मेंटेनन्स खूप महत्वाचं आहे त्यासाठी आम्हाला सहकार्य करा असोसिएशनच्या माध्यमातून राज्यस्तरीय सर तुम्ही आम्हाला जी मदतीचा हात केलात ह्या व्यासपीठावर सर्वांनी के केल्याने राज्यस्तरीय स्पर्धा पंधरा वर्षांनी आपण ती भरवली ती यशस्वी करून दाखवली ह्या वर्षी देखील असोसिएशनचा मानस आहे की आम्ही ही टुर्नामेंट दर्जेदार घ्यायची आहे त्यासाठी तुम्हाला साहेब आमदार निधीतून आम्हाला निधी द्यायचाच आहे आणि आमचा हक्काचा आमदार म्हणून आम्ही तुमच्याकडे मागणारच आहे परंतु हे निधी देत असताना आम्हाला स्पॉन्सरशिप मिळताना गेल्या वर्षी आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो परंतु बऱ्याच अडचणी आल्या पण त्याच्यावर अडचणीवर सर तुम्ही काही ठिकाणी फोन लावलेत मोदींनी बऱ्याच ठिकाणी मदत केली आभूषितनी आम्हाला मदत केली हे सर्वांनी मदत केली मग टूर्नामेंट यशस्वी झाली आता ह्या टूर्नामेंटला जवळजवळ ला आम्हाला लाख दीड लाख रुपये खर्च आहे परंतु ह्या आम्ही कोणत्या न मागता आम्ही असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की आपण कोणच्याकडे न मागता आपल्या स्तरावर स्पर्धा घ्यायच्या असोसिएशन मध्ये टूर्नामेंट मध्ये टूर्नामेंट मधूनच आम्ही स्पर्धा घेतोय अशा प्रकारचं सहकार्य आमदार साहेबांनी आम्हाला ह्या पुढे देखील राहील आणि या, या क्रिकेटसाठी ते त्यांचा आवडता खेळ आहे ते देखील आपल्याला मदत करणार आहे या वर्षीचं देखील पत्र आमच्या असोसिएशनच्या मी विनंती करतो ह्यांना आमच्या राजेश शेठ नागेत साहेबांना पत्र द्या आपल्याला पुढं त्या दोन तीन महिने त्या निधीसाठी मग तर कलेक्टर ऑफिस पासून या सर्व गोष्टी सर सरहस्त म्हणजे आपल्याला मंजूर झालेला आहे असं समजूया आणि या सर्व गोष्टी करत असताना सर्वपक्षीय लोकांची आम्हाला इथं साथ लागते असं नाही की आम्ही कुठल्या एका पक्षाचं घेऊन काम करतोय की सर्वांना एकत्र घेऊन आम्ही काम करतोय आणि नक्कीच पुढच्या भविष्यामध्ये देखील एकत्र घेऊन काम करू एवढी ग्वाही देतो आणि त्याचबरोबर ह्या चुकून क्रिकेट कसं पुढे नेता येईल त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया एवढंच बोलतो मी थांबतो शालेयस्तरीय स्तरीय सोळा वर्ष खालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेनिमित्त ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय उत्तम पद्धतीने ग्राउंड तयार होत आहे ते चिपळूणचे शिव विशालजी भोसले चिपळूण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अभिषेक ठसाळे त्याचबरोबर या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये नगरपालिकेमध्ये काम करत असताना खेळ असेल सामाजिक असेल कला असेल क्रीडा असेल यामध्ये कायम भाग घेणारे आमचे मोदी साहेब अध्यक्ष क्रिकेट संघटनेचे दशरथ दाभोळकर सचिनजी कुलकर्णी समीर काजी दिशाताई रियाज लतीपभबाई परकर राजेश सुतार सुयोग चव्हाण सुनील रेड्डी आमचे सातत्याने क्रिकेटला वाहून घेतलेले गोठ्या कोसले मंगेशजी पेडामकर शमीना नाना माडिक संजय गोताड वाजेरावसाहेब पत्रकार योगेशजी बांडागळे शाहिद खेरटकर या असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी सर्व कार्यकर्ते आणि तुमच्यामुळे खऱ्या अर्थाने स्पर्धा आज यशस्वी होत आहेत ते सर्व शालेय स्पर्धक बंधू आणि भगिनी फार वेळ घेणार नाही किंवा उन्हात मुलं पण आहेत मला अतिशय आनंद आहे की दशरथ दाभोळकरनी चिपळून क्रिकेट असोसिएशनची जबाबदारी ज्यावेळी घेतली तिथपासून खऱ्या अर्थाने शालेय क्रिकेटला एक चांगलं सन्मान देण्याचं चा किंवा ती संधी उपलब्ध करण्याचं काम तिच्या माध्यमातून गेले दोन तीन वर्ष त्याच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या सहकार्या आज इत इतक्या चांगल्या पद्धतीने चालू आहे का आपल्याला माहिती आहे पूर्वी स्वर्गीय बापूसाहेब खेडेकर साहेब असतील किंवा अन्य जे जे जुने होते त्यावेळी ह्या ग्राउंडवर म्हणजे तुम्हाला पटेल नाही पटेल परंतु चंद्रकांत पंडितपासून सचिनपासून ते वेगवेगळे मोठमोठे क्रिकेटपटू गुलामबाई असतील झिल्पीबाई असतील यासारखे अनेक दिग्गज खेळाडू ह्या ग्राउंडमधून खेळून गेले शेवटच्या टप्प्यात रॉबिन मॉरिस वगैरे जोगळेकर वगैरे ही मंडळी शेवटच्या टप्प्यात इथं खेळलेली आम्ही बघितले परंतु मधल्या काळात क्रीडांगण पाहिजे त्या पद्धतीने डेव्हलप होत नव्हतं या कालावधीमध्ये क्रीडांगण डेव्हलप करणं हे आपलं स्वप्न आहे मी असं म्हणणार नाही की काम आपलं सगळं पुरं आहे अनेक गोष्टी आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने करावी लागतील त्यामध्ये पाण्याची व्यवस्था असेल ड्रेनेजची व्यवस्था असेल पाण्यात ड्रेनेज म्हणजे ग्राउंडमधलं आणि ग्राउंडची समपातळीपासून ग्राउंडचा मेंटेनन्स असेल कारण शेवटी देखील तेवढ्याच ताकदीचं असेल तर बाहेरून येणाऱ्या टीम तेवढ्या पद्धतीने येऊ शकतात त्या बाबतीतही टेक्निकल गायडन्स घेऊन आत्ता ओ साहेबांशी मी बोललो की कोकोपीटपासून सगळं आपल्याला वेगवेगळ्या वेग पद्धतीची ट्रीटमेंट देऊन आउटफील्ड जर आपण चांगलं करू शकलो तर एक चांगली संधी आपल्याला इथं पुढच्या काळात उपलब्ध ग्रामीण भागातील मुलांना पाहिजे तेवढी संधी मिळत नाही आपल्याकडे शेवटी दशरथ म्हणाला की आपला खेळाडू ॲक्टिव्ह असतो चांगला असतो पण तो पुढे टिकत नाही ह्याची दोनच कारणं आहेत कारण आचरेकर सरांकडे ज्यावेळी सचिन असेल विनोद कांबळे किंवा अन्य खेळाडू तयार झाले ते तयार होत असताना तिथे होणाऱ्या सातत्याने मॅचच्या माध्यमातूनच तयार होतात शेवटी सराव करत असताना मॅच जेवढा जास्त आपण खेळवल्या जातात त्यातून मुलं घडण्याचं काम होत असतं आणि ते घडवण्याचं काम निश्चितपणे आपण आपल्या पुरतं तरी प्रामुख्याने करू बाकी पुढचं काय आहे त्याच्यामध्ये आता फार न जाता चिपळूणमध्ये हे काम कशा पद्धतीने होईल याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून घेऊ या ग्राउंडला डेव्हलपमेंटसाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या त्या मी सी ओ साहेब आणि जे संबंधित लोक आहेत ते एकत्रित बसून एक, एक चांगलं आर्किटेक्चर नेमून इथल्या पॅवेलियनपासून ड्रेसिंग रूमपासून ते इतर ज्या ज्या गरजा आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने कशा पूर्ण करता येतील हा विचार करून निधीची काय काळजी करू नका आपल्याला तो निधी स्पेशल केस म्हणून म्हणून ही सगळी ग्राउंड जसं आपण हे ग्राउंड केलं गोळकोटचं ग्राउंड करतो आहे उक्ताडचं ग्राउंड करतो आहे पुढं मापातलं देखील ग्राउंड करायचं आहे पागेवर पण सोबत एक छोटं ग्राउंड आहे त्या ग्राउंडला ग्राउं ग्राउं इनडोरला पद्धतीने काय करता येतं काय या पद्धतीने विचार करून आपण चांगल्या पद्धतीने पुढच्या काळात करू मी सर्व मुलांना पण मनापासून शुभेच्छा देतो ऊन आहे पण उन्हातसुद्धा राहण्याची सवय आणि एका जागी शांत उभं राहायची सोय पण मुलांना असली पाहिजे कारण तरच एकाग्रता वाढते आणि क्रिकेट हा खेळच असा आहे हा नुसता चांगला खेळता आला म्हणजे आपल्याला खेळता येतं अशातला भाग नाही तुमची फिटनेस किती महत्वाचं आहे तुमच्याकडे शिस्त किती महत्वाची आहे तुमच्याकडे सगळ्या गोष्टीला किती महत्त्व देता हे देखील तेवढंच महत्वाचं आहे कारण बोट्या भोसले वगैरे ही राजेश सुतार ही मंडळी जर त्या काळात चांगली फॅसिलिटी असती तर कदाचित आपल्यातले पण अनेक खेळाडू विकी पासून अनेक जण आहेत नावं घेण्यासारखी यांना त्यावेळी जर सपोर्ट मिळाला असता तर कदाचित ह्यातलेही काही रणजी ते फुटपर्यंत जाऊ शकले असते कारण स्लीपरवर सीजन बॉल खेळलेले आहेत अंगठे फोडून घेऊन त्या काळात खेळणारी त्यावेळची होती कारण आता बघितले बऱ्याच जणांच्या पायात बूट आहेत त्यावेळी मला वाटत नाही की कोण पालक बूट घेऊन देत होता त्यामुळे कठीण परिस्थितीत पण आपली मुलगी टीक, क्रिकेट टिकून आहे इथून पुढच्या काळात आपण सगळ्यांनी एकजुटीने चांगल्या पद्धतीने काम करावं असोसिएशनच्या क्रिक सामने घेत सा। असाल आत्ताच मॅरेथॉनला पण आपण आमदार निधीतून पैसे देतो कबड्डीसाठी पण वेगवेगळ्या पद्धतीने देत आलेलं क्रिकेट असोसिएशनच्या वतीने पण दसरत तसा एखादा प्रस्ताव सामन्यांच्या माध्यमातून केला तर आपल्याला तिथेही आमदार निधीतून करता येईल आणि इथून पुढच्या काळात ज्या आपण स्पर्धा घेता त्याला देखील वैयक्तिकरित्या देखील कायमस्वरूपी काही ना काही अमाऊंट देण्याबाबतचा इथं बसलेले सगळेच जण आम्ही विचार करू एवढाच शब्द देतो सगळ्यांच्या वतीने आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद